गांधी जयंती का औचित्य साधते हुए स्थानीय zenith अस्पताल द्वारा हृदय रोग पर एक लघु नाट्य व हृदय रोग पर प्रवचन आयोजित किया गया. इस प्रबोधन में अनेक गणमान्यों ने शिरकत की. डॉक्टर राघानी के प्रयत्नों से शहर में साइकिल रैली भी निकाली गई थी, जो हमारे दर्शकों को भली भांति याद है.
नेक्स्ट. महाराज, मैं ढोलकपुर का राजा ढोलू मल हूँ.
This program is arranged by the uh, Zenith Hospital.
Deepti Bonde, me P R Pote Patil college of pharmacy इथनं आलेली आहे आणि ह्या जो काही आज कार्यक्रम ऑर्गनाईज केलेला आहे त्याच्याबद्दल मी डॉक्टर नीरज राघाणी सर यांचे खूप खूप आभारी आहे. याचा आमच्या स्टुडंट्सला, फार्मसी स्टुडंट्सला नक्कीच फायदा होईल.
महाराज, मी राजा खादाडचंद. माझ्या अन्नपूर्णा नगरीत जवान जवान पोरं काय त्या गरम कुत्र्याच्या मागे लागलीत महाराज. गरम कुत्रा? हो.
राजा है, उनकी समस्याएं लेकर हम अवश्य आपकी समस्याओं का निवारण करेंगे.
महाराज, मैं दुआ
कैसा धुआं है? ऐसा धुआं या
काय नाव आहे आपलं?
नमस्कार, मी डॉक्टर वैशाली धनविजय. मी प्राध्यापक व विभाग प्रमुख, गृहविज्ञान विभाग, संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी. आज जागतिक हृदय दिनानिमित्त आम्ही इथे आहार प्रदर्शनी आयोजित केलेली आहे आणि कुठले पदार्थ आपण रोज घ्यायला पाहिजे, साधारणतः प्रत्येक ॲडल्ट व्यक्तींनी कुठल्या प्रकारचा आहार घ्यायला पाहिजे, हृदयरुग्णांनी कुठला आहार घ्यायला पाहिजे, हे आम्ही इथे सांग आहाराद्वारे, प्रदर्शनीद्वारे सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे कुठले पदार्थ टाळावे लागतील ते देखील इथे आम्ही सांगितलेलं आहे.